नमस्कार शेतकरी बांधवांनो, यावर्षीचा मान्सून तितकासा समाधानकारक स्थितीत जरी नसला तरी येणाऱ्या आता या तेरा तारखेपासून थोडंसं मान्सूनला पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. मित्रांनो, वेळेपूर्वी म्हणजे निर्धारित वेळेपूर्वी आधीच निघालेला मान्सून हा जवळपास सव्वीस मे रोजीच मुंबई ते तळ कोकणात पोचलेला असताना जवळजवळ आज बारा जूनपर्यंत तो त्याच ठिकाणी स्थिरावला. ही एक प्रकारची नवीनच मान्सूनची स्थिती यावर्षी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण मान्सूनच्या संदर्भात पेरणी याेग्य तारखा आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जरी आपण पेरणी याेग्य तारखा देत असल्या तरी यावर्षीचा मान्सून हा नक्कीच तेवढासा समाधानकारक नाही. तेव्हा शेतकरी बांधवांनी आपल्याकडे असलेल्या ओलताच्या सर्व साधनाची व्यवस्था करून ठेवावी आणि तेव्हाच पेरणीचा निर्णय घ्यावा. तर शेतकरी बांधवांनो, पेरणीसोबतच समोर येणारे काही धोकेसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्याची माहिती तुम्हाला पोहोचवणार आहोत. तेव्हा त्याबाबत ती संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेतकरी बांधवांनो, मान्सूनला पोषक वातावरण अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत कमी दाब क्षेत्र, दोन्ही ठिकाणी कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे त्या कमी दाब क्षेत्रामुळे तेरा तारखेपासून मान्सूनला थोडी गती मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तेरा जून ते पंधरा जूनच्या दरम्यान कोकण विभागामध्ये पेरणीयोग्य पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तेरा जून, चौदा जून, पंधरा जून, सोळा जून आणि सतरा जूनच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र त्याचप्रमाणे दक्षिण महाराष्ट्रातील बहुतांश भागात पेरणीयोग्य पाऊस होण्याची शक्यता आहे. तर तेरा जून, चौदा जून, पंधरा जून या तीन दिवसमध्ये नाशिक विभाग म्हणजेच खानदेश विभागामध्ये सुद्धा पेरणीयोग्य पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जरी हा पेरणीयोग्य पाऊस होत असला तर तो सर्वच भागात होईल याची शक्यता नाही. काही भागामध्ये तो कमी जास्त प्रमाणात राहील किंवा काही भागात तो होणार सुद्धा नाही, अशी कंडिशन या मान्सूनची यावर्षी दिसत आहे. आणि म्हणूनच म्हणूनच शेतकरी बांधवांनी पेरणीचा निर्णय जरी ह्या तारखा देत असलो तरी पेरणीचा निर्णय हा स्थानिक पातळीवर जे पॅरामीटर आहे ते पॅरामीटर तुम्हाला सांगणार आहे, त्या पॅरामीटरच्या आधारावरच तुम्हाला पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे. तर मित्रांनो, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ विदर्भात साधारणतः पंधरा जून, सोळा जून, सतरा जून आणि अठरा जून या चार दिवसामध्ये पेरणीयोग्य पाऊस होण्याची शक्यता आहे. तेरा आणि चौदा या तारखेला सुद्धा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात सुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या विभागावर तारखा आपण आता दिलेल्या आहे. तर मित्रांनो, पेरणीच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पेरणीयोग्य पाऊस म्हणजे शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणीचा निर्णय घेऊ नका. तसेच जमिनीत ओली भरपूर म्हणजे जवळपास दोन ते तीन पाऊस लगातार झाल्याशिवाय आणि भरपूर ओल जमिनीत गेल्याशिवाय पेरणीचा निर्णय आपण घेऊ नये. तर आणि त्याचबरोबर पावसाचा काही भागात खंड पडू शकतो किंवा काही भागात पावसाचे प्रमाण कमी राहू शकते आणि त्यामुळे ज्या शेतकरी बांधवाकडे ओलताची व्यवस्था असेल त्या शेतकरी बांधवांनी ओलताची आपली जी साधने आहे ती सर्व रेडी करून ठेवावी. तर मित्रांनो, या तारखेनंतरच एक संकटसुद्धा येणार आहे, त्या संकटाच्या बद्दल आपण समोर बोलूच. तत्पूर्वी तेरा जून ते पंधरा जूनच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहिती आता आपण घेऊया. मित्रांनो, तेरा जून रोजी साधारणपणे सावंतवाडी, मालवण, कणकेश्वर, राजापूर, रत्नागिरी या भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, अकलूज, पुणे या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस म्हणजे मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मालेगाव आणि जळगाव या भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा विभागातील अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे लातूर, नांदेड, सोलापूर या भागातसुद्धा तेरा जून रोजी पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, शेगाव, अकोला, त्याचप्रमाणे अमरावती या भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, कारंजा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चौदा जून रोजी पुन्हा रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, मुंबई, कल्याण डोंबिवली या भागामध्ये ऑरेंज अलर्ट असून या भागात वादळी स्वरूप म्हणजे वादळी स्वरूपाचा किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागातसुद्धा पेरणीयोग्य पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागामध्ये सुद्धा पेरणीयोग्य पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अहमदनगर, मराठवाडा विभागातील अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, परभणी, माजलगाव आणि हिंगोली या भागातसुद्धा पेरणीयोग्य पाऊस चौदा जून रोजी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वाशिम म्हणजे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, शेगाव, अकोला, अमरावती, दर्यापूर, यवतमाळ, दिग्रस, नेर, दारव्हा आणि पुसद या भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा, त्याचप्रमाणे गोंदिया या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पंधरा जून रोजीसुद्धा मुंबई, पुणे, रत्नागिरी, चिपळूण या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील बहुतांश भागात म्हणजे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, माजलगाव, हिंगोली, परळी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, शेगाव, अकोला, अमरावती, दर्यापूर, त्याचप्रमाणे यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद आणि नेर, बाभुळगाव या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा आणि गोंदिया या भागातसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या मान्सूनच्या पावसाच्या संदर्भात जी एक धोकादायक गोष्ट सांगायची झाल्यास तर मित्रांनो ती म्हणजे अशी की अठरा ते वीस तारखेच्या दरम्यान यासोबतच एक ढगफुटीचे संकटसुद्धा येणार आहे. म्हणजे जवळपास अठरा, एकोणीस आणि वीस या तीन दिवसादरम्यान काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. ते भाग कोणते आता आपण त्याची नावे पुढीलप्रमाणे. साधारणपणे वर्धा, देवळी, पुलगाव, हिंगणघाट, त्याचप्रमाणे चिमूर या भागात ढगफुटी सदृ सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, बुटीबोरी या भागातसुद्धा ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, नेर आणि बाभुळगाव या परिसरामध्ये सुद्धा अठरा, एकोणीस आणि वीस या तीन तारखेच्या दरम्यान ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या भागातील शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे, कारण या ढगफुटी सदृश पावसामुळे पेरणीचा खोळंबा होण्याची शक्यता आहे किंवा पेरणी दडपण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातसुद्धा जसे की कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, बिहार आणि पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सुद्धा मान्सून हा सतरा ते अठरा तारखेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि या भागात या राज्यातसुद्धा चांगल्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जरी हा पाऊस होत असला तरी साधारणपणे एकवीस तारखेपासून पुन्हा एकवीस ते पंचवीस तारखेपर्यंत पावसामध्ये पुन्हा खंड पडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सुद्धा शेतकरी बांधवांनी आपण नियोजन करायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो आणि यूट्यूब चाहत्यांनो.